रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शिवाकाशीत बहुजनांचा व्यक्ती कसा घेईल तुम्हाला?
नाही, काय खायचं नाही, प्यायचं ते म्हणत नाही.
इकडे द्या त्यांना खेळ मला.
माहिती सगळ्या स्पोर्ट्स क्लब.
नमस्कार, मी शिवराम विठ्ठलराव भोसले, ट्रेडिशनल दांडपट्टा असोसिएशन महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. हा उपक्रम सुरू करण्यामागचा हेतू असा आहे की दांडपट्टा हे शस्त्र, हे शिवरायांचं आवडतं शस्त्र, हे लुप्त होत चाललेलं आहे. आणि गेल्या वर्षी माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी ह्या शस्त्राला राज्यशस्त्राचा दर्जा दिलेला आहे. राज्यशस्त्राचा दर्जा देऊन थांबत नाही, त्यासाठी हे शस्त्र जगाला कळालं पाहिजे, भारत देशाला कळालं पाहिजे. सांगायचं एक तात्पर्य आहे की आजकालच्या मुलांना दांडपट्टा म्हणजे काय हे माहीत नाही आहे. ज्या शिवरायांनी स्वराज्याची खिंड लढवताना दांडपट्ट्याचा मोलाचा वाटा आहे या शस्त्राचा, ते शस्त्र जगाला कळलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही ह्या खेळाची स्थापना केली, ह्या खेळाचा अभ्यासक्रम तयार केला. राज्य सरकारला व केंद्र सरकारला आम्ही त्याचा अभ्यास दिलेला आहे. आणि उद्या 19 तारखेला शिवरायांची जयंती आहे, त्याचं औचित्य साधून ट्रेडिशनल दांडपट्टा व भारतीय लाठी महासंघ याच्या संयुक्त विद्यमाने आमचे 7 मावळे सलग 19 तास 19 मिनिट 19 सेकंद सतत दांडपट्टा फिरवून विश्वविक्रम करणार आहेत. याची सुरुवात सकाळी पहाटे आज 5 वाजल्यापासून सुरू झालेली आहे, ते रात्री 12:30 वाजता याची समाप्ती होईल.
काय असा उद्देश घेऊन हा दानपट्ट्या चालवण्यात आहे आणि तुम्ही किती मुलं आहेत आणि किती मावळे यात सहभागी आहेत?
आजकाल वास्तविक पाहता महिलावर, मुलीवर अत्याचार होतात, देशावर अनेक संकटं येतात. एकच सांगायचं आहे की कोणत्या तरी बॉलच्या मागं दुनिया पळण्यापेक्षा शिवकालीन शस्त्राच्या मागं जर ही कला अवजित झाली तर उद्या देशावर येणारं संकट किंवा महिलावर होणारे अत्याचार कमी होतील. ह्याच्यासाठी सर्व पालकांनीसुद्धा ह्या कलेचा विचार करून आपल्या आपल्या मुलांना शिकवावे.
किती मावळे आहेत साधारणतः?
साधारणतः आमच्याकडे 250 ते 300 मुलं सराव करतात.
आणि ह्या विश्वविक्रमासाठी किती मुलं आहेत?
हा विश्वविक्रम करायला 7 मावळे आमचे आणि 6 मावळे आणि एक अश्विनजी कडलासकर म्हणून त्यांचा प्रशिक्षक, आमचा सहाय्यक शिक्षक तो करीत आहे.